नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग ही प्रेक्षकांची लाडकी मालिका आहे. गेली दोन वर्षे सलग टी आर पीमध्ये आघाडीवर असलेली मालिका, त्यातील पात्र प्रेक्षकांमध्ये अतिशय लोकप्रिय आहेत. या मालिकेत अर्जुन ही मुख्य भूमिका साकारणाऱ्या अभिनेता अमित भानुशालीने लहानपणी त्याच्यावर ओढवलेल्या भयंकर घटनेवर भाष्य केलं आहे. त्यामुळे त्याला कराव्या लागणाऱ्या अडचणींचा सामना, त्यावर त्याने केलेली मात या गोष्टी त्याने यावेळी शेअर केल्या आहेत. अमित भानुशालीने नुकतंच राजश्री मराठीला मुलाखत दिली. यावेळी त्याला इंडस्ट्रीमध्ये येण्यापूर्वी त्याला स्वतःमध्ये काही बदल करावे लागले का, असा प्रश्न विचारण्यात आला. यावर उत्तर देताना अमितने लहानपणी एका घटनेमुळे त्याची वाचा गेल्याचं सांगितलं. तो म्हणाला, खूप बदल करावे लागले. दोन हजार साली जेव्हा कहो ना प्यार है हा सिनेमा रिलीज झाला, त्यानंतर मी ऋतिकचा डाय हार्ट फॅन झालो. मला तेव्हा त्याची गोष्ट माहीत नव्हती. त्यानंतर विकिपीडियावर मी त्याच्याविषयी वाचलं, तेव्हा मला आमच्या दोघांमध्ये एक गोष्ट सारखी असल्याची जाणवली. ती म्हणजे मी सुद्धा त्याच्याप्रमाणे अडखळत बोलायचो. हे कसं घडलं याविषयी सांगताना त्याने त्याच्या लहानपणी घडलेली घटना यावेळी शेअर केली आहे. तो म्हणाला, मी दुसरीत असताना त्यावेळी आमच्या घरात स्टोव्ह वापरला जायचा. केरोसिन टाकून त्या स्टोव्हवर जेवण बनवलं जायचं. त्या स्टोव्हला आग लागली होती. आईने हॉलमधून तो स्टोव्ह बाहेर टाकल्यानं त्यामधून सगळं केरोसिन बाहेर आलं आणि आगीचा भडका उडाला. त्यावेळी आई मला म्हणाली की तू बाहेर जा आणि लोकांना बोलवून आण. मी बाहेर जात असताना त्या आगीचा भडका माझ्या चेहऱ्यावर आला आणि मी खूप घाबरलो. त्यानंतर मला ताप आला आणि माझी वाचा गेली. मी अडखळत बोलू लागलो. कॉलेजपर्यंतचं आयुष्य मी असंच काढलं. कोणीतरी टपली मारायचं आणि मग मी बोलायचो, असं सगळं होतं. त्यानंतर मी ऋतिकची मुलाखत वाचली. त्याने या सगळ्यावर कशी मात केली हे समजलं. या सगळ्यात थिएटरने मला खूप मदत केली. शिवाय माझ्या आईवडिलांचाही मोठा हात आहे. मी कोणत्या शब्दांवर अडकतो त्याचं निरीक्षण करून ते मला रोज सकाळी उठून त्या शब्दांचा सराव करायला लावायचे. बारा बारा तास मी स्टेजवर उभा राहून एक शब्द बोलायचो. कारण कुठे अडकायला नको. या प्रवासात माझ्या गुरूंनी मला खूप साथ दिली, असं तो पुढे म्हणाला आहे. अमितने ठरलं तर मगच्या आधी गाथा नवनाथांची, स्वराज्यरक्षक संभाजी या मालिकांमध्येही काम केलं आहे. याशिवाय गुजराती, हिंदी आणि मराठी सिनेमांमध्येही त्याने काम केलं आहे.